श्रीकृष्ण यदुवंश दीपकवरा विज्ञान लीलाकर श्री दत्तानुशिवंश त्रिकुमारा श्री चक्रपाणी परा श्रीमद्वारावतीचरा प्रभुपरा निर्लेप जीवोधर श्रीमच्चक्रधरा कृपा गुणवरा सर्वावतारा नमो श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. माय बापू, आपण ज्या संसारात राहतो, प्रपंचात राहतो, तो प्रपंच पंचभौतिक आणि त्रिगुणात्मक आहे. पाच भूताचा आणि तीन गुणाचा बनलेला आहे. तो समजणं एवढा सोपा नाही आपल्याला. त्यामुळं जवळजवळ 99% लोकांना तो समजत नाही. कारण श्रीकृष्ण महाराज म्हणले, हा जो प्रपंच आहे हा तुम्हाला दिसतो सोपा, परंतु अवघड आहे. आणि दिसतो सरळ, पण तो सरळ नाही, तो उलटा आहे. त्याचं मूळ वर आहे आणि शेंडा खाली आहे. त्याचं मूळ वर आहे आणि शेंडा खाली आहे, असा उलटा आहे संसार. आणि आपण त्याला सोयसा समजतो, तो सोयसा नाही, तो ऊर्ध्वमूल आहे. त्याचं मूळ वर आहे आणि ऊर्ध्वमूल आणि त्याच्या शाखा मधात आहेत, मदत शाख. आणि ह्या वृक्षाला पिंपळाच्या झाडाची उपमा दिलेली आहे. पिंपळाच्या झाडाची उपमा का दिलेली आहे? कारण पिंपळाचं झाड अतिशय खूप वर्ष राहते, हजारो वर्ष राहते. आणि तसा हा संसार कधी नाश होईल, कधी निर्माण झाला आणि कधी नाश होईल हे माहीत नाही आपल्याला. आणि हा उलटा आहे, वर मूळ आहे आणि खाली शेंडा आहे. ऊर्ध्व मूल मदत शाखा आहे. आणि याला पिंपळाच्या वृक्षाची उपमा दिलेली आहे. मस्वस्थम प्रावर्यम. आणि याचे जे पानं आहेत, छंद, वेदाचे छंद याचे पान आहे, छंदांशी याचे पान. आणि यस्तम वेद सवेदवीत. आणि ह्या वृक्षाला जो जाणतो, हा वृक्ष, हा संसार ज्याला समजला तो वेदविद म्हणतात. म्हणजे चार वेदाचा ज्ञानी. माय बाबा बघा, आपण चार वेद कोणचे आहेत याचे नाव माहीत नाहीत आपल्याला. दिसते चार वेद कोणचे आहेत हे माहीत नाही, तर चार वेद आपण पाहिले नाही आणि त्याचे ज्ञानी आपण कसे होऊ? आणि मग त्याचे ज्ञानी, त्याचा ज्ञानी जो आहे तो संसाराला जाणतो म्हणा. सवेदवित, ज्याला संसार कळाला तो चार वेदाचा ज्ञानी आहे असं श्रीकृष्ण महाराज म्हणते. सवेदवित आधश्च ऊर्ध्वम प्रसृतास्य शाखा, याच्या खाली आणि वर शाखा पसरलेल्या आहेत. आधश्च ऊर्ध्वम प्रसृतातस्य शाखा आणि गुणप्रवर्धाय प्रवाह. आणि याच्या त्या याच्या शाखा ज्या आहेत ना त्या कशानं वाढलेल्या आहेत? गुणानं, त्रिगुणानं. आपल्या झाडाच्या शाखा ह्या पाण्यानं वाढत असतात, पण ह्या शाखा त्रिगुणानं गुणप्रवर्धा विषय प्रवाह. आदर्श मुला नेनुसंततानी कर्मानुबंधेने मनुष्य लोके. आणि इथले सगळे लोक कर्मानुबंध बांधलेले आहेत. न रूपमसे तथोपलभ्यते, त्याचं रूप कुठं दिसत नाही. उलटं रूप कुठं दिसतंय आपल्याला? की एखादं झाड असं दिसलं का तुम्हाला की त्याचं शेंडा खाली आहे आणि बुडवरी आहे? नाही. असं आपल्याला नरूपमशे तथोपलभ्यते, त्याचं रूप आपल्याला कुठं दिसत नाही आणि त्याचा अंत बी माहीत नाही आणि आधी बी माहीत नाही. नांतो न चादीर न तर संप्रतिष्ठा. आणि अस्वस्थमेनम, आणि अशा दृढ मूळ झालेल्या वृक्षाला अस्वस्थमेनम सुविरुमूल मत्संगशस्त्रेन दृढेन छित्वा, अनासक्ती रूपानं छेदून काढायचे. ह्या वृक्षाचे जे मुळं आहेत त्या अनासक्तीरूपी वृक्षानं आपल्याला छेदून काढायचे. अस्वस्थमेनम सुविरूढमल मत्संगशस्त्रेन दृढेन चित्वा. आणि ते छेदून काय करायचंय? तत पदम तत् परिमार्गितयम यस्मिन गत्वा निवर्तन्ति भुवः. आणि ते पद शोधून काढायचंय की ज्या पदाला गेल्यानंतर पुन्हा आपल्याला ह्या नश्वर संसारात सुखदुःख भोगायला येण्याचं काम पडलं न पाहिजे. निवर्तंती भुये. आणि तमेव चाद्यम पुरुषम प्रपद्ये यत प्रवृत्ती प्रस्ता पुराणे. त्या पुरुषा परमेश्वराचं, त्या परमेश्वराला शरण जायचं आहे. तमेव चाद्यम पुरुषम प्रपद्ये, प्रपद्ये म्हणजे शरण जायचं आहे. आणि पुरुषम प्रपद्ये यत प्रवृत्ती, जिथून ह्या प्रपंच निर्मितीची प्रेरणा तयार झाली, प्रवृत्ती तयार झाली, त्या परमेश्वराला आपल्याला शरण जायचं आहे. आणि त्या परमेश्वराला शरण जायचं असलं त्या परमेश्वराच्या तर कसं जावं लागेल आपल्याला शरण? आपल्याला निर्माण मोह व्हावं लागेल. निर्माण मोहा जितसंग दोषी म्हणजे आपल्याला आपल्या इंद्रियावर ताबा ज्याचा आहे, जो निर्माण मोह आहे, म्हणजे ज्याला आसक्ती संसाराची सुटली, निर्माण मोहा जितसंग दोषा, आणि जो अध्यात्म नित्य नित्य परमेश्वराचं जो चिंतन करतो, नित्य परमेश्वराचं चिंतन करतो, निर्माण मोहा जितसंग दोषा अध्यात्म नित्या विनिवृत्त काम, आणि कामातून विनिवृत्त झालेला आहे असा माणूस द्वंद्वनी मुक्ता, द्वंद्वातून मुक्त झालेला आहे आणि सुख दुःख संज्ञे सुखदुःखाच्या पलीकडे गेलेला आहे. आणि अशांचा गच्छंती मुडा पद्मवेद, असा मूढ झालेला माणूस त्या पदाला जाऊ शकतो. तर कोण्या त्या परमेश्वराच्या पदाला, जिथून ही प्रवृत्ती निर्माण झाली त्या पदाला जाऊ शकतो. आणि ते पद कसं आहे मग? तर ते म्हणले न तद् भासयते सूर्यो न शशांको न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमम. आणि तो धाम असे म्हणले की ज्या धामाला गेल्यानंतर पुन्हा ह्या नश्वर संसारात येण्याची गरज नाही. न तद् भासयते सूर्यो, त्या धामाला सूर्याच्या प्रकाशाची गरज नाही. न शशांको न पावकः, आणि शशांक म्हणजे सूर्याच्या शीतलतेची गरज नाही, ते स्वतः शीतल आहे, ते स्वतः स्वयंप्रकाशित आहे. न तद् भासयते सूर्यो न शशांको न पावक यद्गत्वा न निवर्तन्ते. आणि तिथं गेल्यानंतर पुन्हा वापस आपल्याला ह्या नश्वर संसारात येण्याची गरज नाही. तर असं त्याचं ते परमेश्वराचं धाम आहे आणि त्या धामाला आपल्याला, ते धाम आपल्याला मायबापो प्राप्त करून घ्यायचं आहे, त्या धामाला आपल्याला जायचं आहे. म्हणून आपण संसार जो आहे तो संसार कसा आहे, तो संसार बहिणाबाई म्हणतात की अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर आणि आधी हाताने चटके तवा मिळते भाकर, तवा मिळते भाकर. मग त्या आधी इथं हाताला चटके लावून घ्यावं लागतात, आधी प्रयत्न करावे लागतात, आधी आपल्याला त्रास घ्यावा लागतो आणि नंतरच आपण ह्या संसाराला सोडू शकतो. जोपर्यंत आपण त्रास घेणार नाहीत आणि तोपर्यंत आपल्याला हा संसार सुटणार नाही, निर्माण होणार नाहीत आपण, आणि आपल्याला इंद्रियाला ताब्यात ठेवता येणार नाही तोपर्यंत, जोपर्यंत आपण म्हणजे हे करणार नाहीत. काय अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर आधी हाताला चटके, आधी हाताला चटके लावून घ्यावं लागते, आधी प्रयत्न करावं लागते, आधी कष्ट सोसावं लागते, तेव्हा आपण निर्माण व्हावं, आपल्या सगळ्या प्रकारे आपल्या ताब्यात येईल आणि मग आपण त्या धामाला जाऊ. आणि हा संसार जो आहे हा संसार कोणासाठी रचलेला आहे? हा केवळ जीवासाठी रचलेला आहे. आणि हा अंग ह्या संसारामध्ये आपल्याला सुखदुःख होतात, सुखदुःख होत असले तरी ते सुखदुःख जरी होत असले तर ते सुखदुःख खोटे आहेत असं समजायचं आपण. आणि आहेतच, केवळ खोटे आहेत ते, पण त्याला आपण खरं समजून बसलो, हे सुखदुःख खोटे आहेत. तर मग त्या सुखदुःख संज्ञ व्हायचं आहे आपल्याला, गच्छन्तीने असा आमूड व्हायचं आहे आणि नंतर आपल्याला परमेश्वराच्या प्राप्तीला जायचं आहे. हा जो संसार आहे हा आपल्यासाठीच रचलेला आहे, आपल्या फायद्यासाठी आहे. आपल्याला इथं आल्याशिवाय आपल्याला परमेश्वर भेटत नाही, परमेश्वर दिसत नाही, परमेश्वराशी संवाद आपल्याला ह्या प्रपंचात आल्याशिवाय साधता येत नाही. म्हणून हा जरी तुम्हाला संसार हा दुःखरूप वाटत असला, इथं सुखदुःख होत असले तरी ते तुमच्या फायद्याचे आहेत. कारण इथंच परमेश्वर तुम्हाला प्राप्त होऊ शकतो, इथंच तुम्हाला परमेश्वर भेटू शकतो, इथंच तुम्हाला परमेश्वराचं ज्ञान होऊ शकतं आहे, इथंच तुम्हाला परमेश्वर तुम्हाला भेटू शकतो आणि इथंच परमेश्वर तुम्हाला प्राप्त होऊ शकतो. आणि तुम्ही ह्याच संसाराच्या दुःखातून सुटून परमेश्वराचा आनंद, परमेश्वराचं सुख ह्याच संसारामध्ये तुम्ही घेऊ शकता. मायबापो, तुम्ही आमूड होत, तुम्हाला संसाराची आसक्ती सुटो, तुम्ही निर्माण हो, तुम्हाला परमेश्वराचा आनंद प्राप्त हो अशी मी परमेश्वराजवळ विनंती करतो. आणि मायबापो, तुमची रजा घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.